प्रशासनानं दखल घेतली नाही तर आम्ही प्राणांतिक आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबणार आहेत. आमरण उपोषण आम्ही 2 ते 4 दिवसात चालू करू, असा इशारा शेतकरी संघटनेचे शिरूर तालुका अध्यक्ष राजेंद्र गोविंदराव ढमढेरे पाटील यांनी तळेगाव ढमढेरे येथे दिला. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या प्रारूप आराखडा नुकताच जाहीर झाला असून सदर आराखड्यामध्ये तळेगाव ढमढेरे गावची जिल्हा परिषद गटात दोन विभागणी झाल्यानं या विषयासंदर्भात शुक्रवार 18 जुलै 2025 रोजी अत्यावश्यक सेवा वगळता तळेगाव ढमढेरे गावात कडकडीत बंद पाळण्यात आला. बाजार मैदानाजवळील हनुमान मंदिर ते ग्रामपंचायत कार्यालय असा जाहीर निषेध मोर्चाही काढण्यात आला. ग्रामस्थ व राजकीय पदाधिकाऱ्यांनी निषेध मोर्चात तळेगाव ढमढेरे तसे जिल्हा परिषद गट झालाच पाहिजे, माझा गाव माझा अभियान असं फलक हातात घेऊन छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, तळेगाव ढमढेरे जिल्हा परिषद गट झालाच पाहिजे, तळेगावचे दोन तुकडे करणाऱ्या प्रशासनाचा निषेध असो, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा दिल्या. पुणे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी प्रारूप आराखड्यानुसार शिरूर तालुक्यात जिल्हा परिषदेचे एकूण 7 गट, पंचायत समितीचे 14 आणि सन 2011च्या जनगणनेनुसार तयार केले आहेत. नवीन आराखड्यानुसार तळेगाव ढमढेरे जिल्हा परिषद गट विसर्जित करण्यात आलाय. तळेगाव ढमढेरे गावचे दोन गटात विभाजन करण्यात आलंय. गट तर विसर्जित केलाच, परंतु गावातील एक प्रभाग सणसवाडी गटाला जोडला असून उर्वरित 2 ते 6 प्रभाग शिक्रापूर गटाला जोडले आहेत. ग्रामपंचायत कार्यालयासमोरील पटांगणावर झालेल्या सभेत बोलताना शेतकरी संघटनेचे शिरूर तालुका अध्यक्ष तळेगाव ढमढेरे येथील राजेंद्र गोविंदराव ढमढेरे यांनी सांगितले की मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या मीटिंगमध्ये गावातील प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होते, कायदेतज्ज्ञही उपस्थित होते. न्यायालयीन लढाईसाठी आम्ही आमची ताकद लावू असं कायदेतज्ज्ञांनी सांगितलंय, राजकीय मंडळींनीही सांगितलंय. आम्ही आमची राजकीय ताकद लावून प्रशासनापर्यंत आपल्या भावना पोहोचवू. काही मंडळींनी आर्थिकदृष्ट्या सहकार्य करण्याची भावना दाखवली आहे. इतर राजकीय पदाधिकाऱ्यांनीही आपले मनोगत यावेळी व्यक्त केले.